वाजलेत, थोडंसं जेवण करूया. इकडे फॉगर पण सुरू आहे, चांगली व्यवस्था आहे, क्लिनिंग वगैरे आणि सर्व्हिस पण बढियापैकी. चला निघून आपण जेवायला. नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आपण आले, त्याला Titanic पण बोलतात. आपण तिथे जाऊया आणि जेवूया. पण Titanic चं पाणी टाटून गेलं <laughs> का? अच्छा, हां, आपण आता Titanic जहाजात जातोय. बाय बाय. पडले वाटते ह्याच्यात. तिकडेच बसा वाटते मस्त पैकी. जेवण झालं, चला तर आपण जाऊया काही सायन्स संदर्भातील वस्तू पाहायला.
संदर्भात असेल काही.
मायक्रोस्कोप वगैरे. मायक्रोस्कोप आहे का? हां, मायक्रोस्कोप. पहा, आपण आलो, कुठे आलो? हे इस्रोनं लॉन्च केले रॉकेट. पाय, मंगल अभियान आहे. थ्री डी मध्ये काय सिनेमा आहे. दहा ते बारा रुपये समथिंग काहीतरी तिकीट आहे. पाहूया. पाऊस सुरू झाला अचानक. चला, थंड वातावरण झालं अचानक. भर उन्हाळ्यात मे मध्ये पाऊस सुरू आहे. इकडे पण जिकडे तिकडे. प्लास्टिक हाऊस आहे, प्लॅस्टिक पासून बनवलेलं. पकडून मी पाय. खूप मस्त पाऊस झालाय.
पावसाळ्यात पण जेव्हा पाऊस नाही येत ना तेव्हा.